पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जेवढे आहेत तेवढे सर्वच्या सर्व कसे मार्गी लागतील सांगायला आनंद वाटतो. तुमच्यासारख्या प्रत्येकाचं सहकार्य आणि त्यामुळेच हे सहजपणे शक्य आहे. येणाऱ्या काळामध्ये साळुंके साहेबांचं स्वप्न, या व्यासपीठावरील अनेक जण, नवघरे साहेब होते, की दोघांनी मला सुरुवातीच्या काळात सांगितलं होतं की एक ट्रेनिंग सेंटर. त्यांनी ट्रेनिंग सेंटर सांगितल्यानंतर माझ्या विचाराचं असणारं रामभाऊ म्हाळगी हे मला आठवलं. स्वप्न सोपं आहे, वेळही एक महिना आहे. तुम्ही आणि आम्ही सर्वांनी जो विचार केला तो हंड्रेड पर्सेंटेज त्या दिशेला आम्ही गेलो असं काहीतरी सांगता येईल. आपण सर्वजण त्या ताकदीने काम करता. ही नेशन बिल्ड करण्यासाठी असणारी सर्वात मोठी ताकद जी आहे ही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे.
म्हैसकर मॅडम, तसेच सचिव रस्ते श्री साळुंके साहेब, सचिव बांधकामे श्री दशपुते साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला आले, आपल्याला मार्गदर्शन केलं, याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच मंचकावर उपस्थित सचिव माननीय विकास रामगुडे साहेब, मंचकावर उपस्थित मुख्य अभियंता सर्वश्री चव्हाण साहेब, पांढरे साहेब, जोशी साहेब, आवटी साहेब, श्यामलवार साहेब, शेलार साहेब, राजभोज साहेब, हांडे साहेब, जयस्वाल मॅडम.